जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस. जरांगे पाटलांना खूप अस्वस्थ वाटू लागले, कारण असंख्य आंदोलनं केले आणि शरीर मात्र आता आंदोलनाला साथ देत नाही. दहा दहा अकरा अकरा बारा बारा दिवस मात्र आंदोलनं केले आणि चार ते पाच दिवस पाणी पिऊन आणि त्याच्यापुढं मात्र बिना पाण्याचं, आणि त्यामुळं मात्र किडनीवरती खूप परिणाम आणि संपूर्ण शरीर मात्र शुष्क होतं आणि त्याचा परिणाम संपूर्ण शरीरावरती होतो आणि त्याचमुळं मात्र जरांगे पाटलांना जास्त अस्वस्थपणा मात्र वाटून येतो. अण्णा हजारे आंदोलन करायचे, परंतु पाणी पिऊन दहा ते अकरा दिवस नंतर ते सरकारला इशारा द्यायचे, परंतु त्यांची छाप मात्र आणि सरकार मात्र त्यांना घरवाड्याचं कारण हुबेहूब महात्मा गांधींची छबी होते. पण जरांगे पाटलांनी देखील मात्र त्याच पद्धतीने मात्र आंदोलनं केली ह्या मराठा समाजासाठी. परंतु आता मुंबईमध्ये जे आंदोलन चालू आहे कुठेतरी गालबोट लागते आणि मराठ्यांवरती त्यावरती ठपका लावला जातोय का? मराठी आंदोलक एका हिरोईनशी मात्र बघून चाळे करायला सुरुवात केली, हुलडबाजी केली. तर काही आंदोलक हे जे मीडियावाले आहेत आणि त्यामध्ये काही स्त्रिया देखील आहेत, तर त्यांच्यावरती मात्र वेगवेगळे आक्षेपार्ह शब्द वापरतात. खरंच जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी हुलडबाजी करतात ते खरंच मराठी आहेत का हे तपासले पाहिजेत. आणि ते खरंच पाटलांसमेत आलेत का तिकडून? इतक्या लांबून बीड, परभणी, नांदेड, औरंगाबाद, संभाजीनगर इतक्या लांबून आलेली लोक इतक्या लांबून येऊन इथं हुलडबाजी करतील का? हे एक मोठा प्रश्न आहे. करू शकत नाही. इतक्या लांबून येऊन खरंच पाटलांनी एवढं मोठं आंदोलन केले जरांगे पाटलांनी आणि मग त्याला गालबोट लावायचं का मुंबईमध्ये? असं कदापि होऊ शकत नाही. ते आहेत ते राजकीय पक्षातले काही टुकार गँगेतले अध्यक्ष आणि सदस्य हे मात्र करीत आहेत. कारण का? कारण गालबोट लागलं पाहिजे कुठंतरी. मात्र जरांगे पाटील मात्र उपोषण करताय, अन्न पाण्याविना आपला जीव झोकून देतात ह्या समस्त समाजासाठी. आणि त्यांच्या संग जे तरुण आले आहेत, सर्वच जाती धर्माचे लोक आले आहेत आणि मग मात्र ते गालबोट लावतात. खरंच हे खरं आहे का? अजिबात खरं नाही आहे. परंतु असं करायला नाही पाहिजे. काय एका माणसाचं संपूर्ण त्यांनी संपूर्ण आयुष्य झोकून दिलं. आज जरांगे पाटील संपूर्ण जगासमोर आले, पण त्याच्या अगोदर देखील मात्र आंदोलन करीतच होते. ह्या समाजासाठी काही ना काही करीतच होते. मग त्यांना नेमकं का नेमकं टार्गेट केलं जातं? हा जरूर सर्वात सर्वच मराठा समाजाला ओबीसीमध्ये मात्र सामावून घेतलं पाहिजे, ही त्यांची मागणी. मागणी मान्य होत असेल किंवा नसेल होत, कोर्ट सांगते रस्ते मोकळे करा. मग तुम्ही मैदानात मैदानच देताना मोठं द्यायचं पहिल्या सुरुवातीला, छोटं मैदान आझाद मैदान दिलं. को सुरुवातीला तर कोणतीच तिथं मात्र व्यवस्था नव्हती, ना लाईट होती, ना पाणी होतं, ना शौचालयाची सोय होती. मग जायचं कुठं नेमकं? इंग्रजांच्या काळामध्ये देखील मात्र आंदोलन करण्याचा अधिकार होता. इतिहास काय सांगतो? ज्या ज्या वेळेस सरकार जागं नसो त्याला सरकारला जागं केलंच पाहिजे आंदोलनाच्या माध्यमातून. हा, परंतु जरांगे पाटलांनी कुठं सांगितलं का का मंत्रालयावरती दगडफेक करा, सरकारी कार्यालयांवरती दगडफेक करा, सरकारी गाड्या मात्र जाळून टाका, असं कसल्याच प्रकारचं वक्तव्य नाही करता स्वतः मात्र आमरण उपोषणासाठी बसले. मग नेमकं का होतं नेमकं असं? तर मात्र हे तपासले पाहिजे. जे आंदोलक आहेत तिथं त्यांनी मात्र तपासले पाहिजे, आजूबाजूचे खरंच मात्र आपल्या गावाच्या आजूबाजूचे लोक आहेत का खरंच हे राजकीय टुकार लोक आहेत. पण असं व्हायला नाही पाहिजे. एक मनुष्य आपल्या मागण्यासाठी आपला जीव पणास लावतोय आणि आपण मात्र ते बदनाम करतो. कशासाठी आलो आहे जगामध्ये हा देखील विचार केला पाहिजे. तुर्तास एवढंच. पण जे हुलडबाजी करतात ते मात्र मराठी नाही, हे मात्र तितकंसं खरं. आणि जरांगे पाटलांच्या मात्र सर्व मागण्या सरकार मात्र जरूर पूर्ण करणार, कारण सरकार वारंवार कुणाला कुणाला सदावर्तेच्या रूपाने मात्र कोर्टात जातं आणि मग मात्र इकडं हुलडबाजी करतात, तिकडं हुलडबाजी करतात. एका दिवसातून कायदे बदलतात. उपमुख्यमंत्री होते दोन, मग हेच कायदे का नाही होत? हे मात्र तितकंसं जरांगे पाटलांनी वारंवार मात्र सांगितलं. काही असो, परंतु आता मात्र जरांगे पाटील मागे हटणार नाहीत. आणि सरकार नेमकं इकडं खरंच मागण्या मान्य करते का, का नेमकं हे आंदोलन मात्र गुंडाळण्याचा प्रयत्न करते का, येणारा काळच ठरवेन. तोर्तास जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.